केलं हे पण तुम्हाला दाखवतो. तर ठीक आहे, चला मी तुम्हाला फेरफटका मारायला नेतो. हे बघा मित्रांनो, इथं बसेल होतो. हे आमचं कुत्रं आहे बसलेलं इथं. ही आपली बाज आहे, इथं बसून आपला थोडा आराम करीत असतो आपण. आणि इकडं आपलं आज दिवसभर ऊसाला बी पाणी चालू होतं मित्रांनो. आणि इकडं काय होतं की आपण कपाशी लावेले आणि कपाशीचं काय झालं, आता शेवटची वेचणी आहे. पण काय होऊ राहिलं मित्रांनो, शेवटच्या वेचणीला लेबर पण भेटाना. आणि कापूस काय होतं, थोडाफार किडका निघतो, चिकट होतो, व्याचाला थोडी परेशानी करतं कापूस. त्याच्यामुळं लेबर बी जरा अं, मिळत नाही त्याला. म्हणजे अं, जसं सुरुवातीला जे वेचणी होत्या तशा लेबर पण येत नाही. तर मी तुम्हाला दाखवतो कापसाची तिकडे जाऊन किती वेचणी झाली, काय झाले. आणि सध्या अं, रोजानं कापूस वेचू राहिलो मित्रांनो आपण. अडीचशे रुपये रोज आहे, तीनशे रुपये रोज आहे महिलाला. आणि कापूस वेचू राहिलो. हे बघा, हे पाणी असं खाली आलंय. काल रात्री पाणी चालू होतं, पण ते जादा झालं आणि खाली आलं. खाली आलं ते मोसंब्याच बाग आहे मित्रांनो. इकडं मोसंब्यामुळं तर काय होऊ राहिलं की आपण त्याला तारावर सोडली, पण हे ऊसाचं पाणी खाली आलं तर तिकडून वडील शेत येतात. काय लय अवघड काम आहे. पण रात्री आता ये आता इकडे बिबटेच भे वाटतंय, त्याच्यामुळं मग येत नाही आपण रात्री. एखादीच पाणी लावून देतो. हे बघा, अशा पद्धतीने ऊसाचं पाणी भिजलेलं आहे. ऊसाला पाणी चालू होतं. आता आपण जाऊन त्याला बदलू, आपल्याला बदलायचे येणार आहे. आणि इकडं आपली कपाशी होती मित्र. आता कपाशी जर पाहिली ना तुम्ही, याच्यावर काय झालं, अशी चिकट पडलंय. आता हे हे बोंड काहीच कामाचे नाही आपले, आहे की नाही? म्हणजे अं, म्हणजे काही कामाचे नाही, मावा पडेल. आणि सध्या जो कापूस आहे राहिलेला व्यासनीचा, तो पण असं अं, हे झाला, किडका झाला, चिकट झाला, ते लवकर उपसत नाही. आता हे बघा, इकडे वेसलंय. आता अर्धा आऊट केलेला आहे इकडे महिलांना, तर तिकडे वेचणी आपली चालू आहे, है की नाही? आता पुढं जाऊन बघू आपण अजून. तर मित्रांनो, आपलं चॅनलचं नावच आहे गावाची माया, आहे की नाही? कारण आपण शेतकरी लोक जे जे आपलं सगळे खेड्यात राहते. हे पाहिजे, इथं कपाशी याच काम चालू आहे. हे गठोडी आहे बाई महिलाची, इकडे महिला आहे पुढं. हे बघा, हे अशा पद्धतीनं कापूस याचंच काम चालू आहे. काय करते असं कापूस. ही पहा गठोडी, दोन तीन पाच सहा गठुडे मित्रांनो. आणि तिकडं आहे की तिकडं.
ते पहा तिकडे बाया महिला चालू आहे कापूस ते. ठीक आहे मित्र, अजून आपण इकडे चक्कर मारू, तुम्हाला अजून दाखवतो. आज आपण तिकडे एक ऊसाला सरी पाडले ते शेत दाखवतो तुम्हाला. ठीक आहे ना, तिकडचं बी ऊसाला सरी पाडलेलं. आणि परत आपल्याला संध्याकाळी हे गठुडे घरी घेऊन जायचे मित्र, म्हणजे कापूस पण घरी न्यायचा आहे. हे पाय ऊसातलं पाणी इकडे पण आलंय खाली, हे पहा कसं ओलं झालंय. हे असं लय अवघड आहे मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. हे आपल्याला एक दोन कॅप काढायचे मित्रांनो याच्या, कारण तिकडे ना दोन कॅप आपल्या पाण्यासोबत होऊन गेल्या त्या नळ्याच्या, तर तिकडे लावून देऊ लगेच आपण. ठीक आहे, चला. हे असं आपलं हे बघ, आता दिवस माळाला आलेला आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपला शेतामध्ये चक्कर मारायचं काम चालू आहे. हे ऊस दाखिलाच मी तुम्हाला, आहे की नाही. चला आता नवीन आपण ऊस लागवडीला सरी पाडली ती पण दाखवतो. आज आपण सरी पाडाली झालेली आहे आपली. हे आपला काळ्या काळ्या बघा कसा हिंडतो आपल्यासोबत. <laughs> पाहिलं कसं झालं मित्र आपला डॉग जबरदस्त झाला आहे की नाही. लय हुशार आहे मित्र होती ते. काळे काळे म्हणलं की ओळखत त्याला. काळ्या चाल चाल चाल, आपल्याला जायचं, पाणी लावायचं पाणी उसाला. तर हे पहा मित्रांनो, या आंबे आपली थोडीफार बांधाला लावेल आपण. तर बघा फुटायला लागली बघा, हे पहा, हे का त्याला पण बाहेर यायला लागला आता. अशी दहा बारा आंबे आहे आपली बांधा बांधायला लावेल आपण. ही रायजामुळे मित्रांनो, कारण ही पानकाळ्यामध्ये पिकती सध्या. आता हिचं पुरं <clears throat> हिला पुरं पानं गळून जाते आणि ज्यावेळेस उन्हाळा लागन समजा तर त्यावेळेस आहे का याला पूर्ण नवती येते, पुरी एकदम नवीन होऊन जाते जांभळी झाड, असं नवीन पाला येतो. कुत्रं लई मस्ती करते मित्र हो, खा प्या मजा करा असं कुत्रेच काम आहे, काही टेन्शन नाही त्याला, आहे का. खात राहते पेत राहते उड्या मारते. चला तुम्हाला दाखवतो आता सरी पाडलेली. ए चल होय माग.
हे बा, इथं हे ट्रॅक्टर आहे. आपण ट्रॅक्टरला लेजर आणलो होतो मित्रांनो आणि चार साडेचार फुटानं आपण चार फुटाची सरी पाडली पहा ऊस लागवडीसाठी. हे मागचं लेजर आहे, पुढे आपलं ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे चौवेचाळीस ट्रॅक्टर मित्रांनो आपलं. हे आपलं घरचं ट्रॅक्टर आहे स्वतःचं. हे बघा सातशे चौवेचाळीस. आपण घरीच चालवतो याला, शेतीपुरतं आपल्या घरच्या शेतीत हाणायचं आणि नंतर आपलं उभा करून द्यायचं. म्हणजे ड्रायव्हर बी ठेवायचं काम नाही आणि आपण बाहेर पण याच्यावर काही धंदा करीत नाही. कारण धंदा करायला कसं आहे मित्रांनो, परत ड्रायव्हर ठेवणं, ड्रायव्हरच्या भरोश्यावर ट्रॅक्टर देणं आहे की नाही, त्याच्यापेक्षा ते नकोच. आपलं शेतीचं काम झालं उभा करून द्यायचं. हे एक आंबा आहे मित्रांनो, हे बघा हे कसं फुटला आता आहे का, फुटून राहिलंय. हे बघा चांगला फुटलाय. या अशा पद्धतीनं असे आंबे दहा बारा चल राहते. हे पहा कुत्रं पहा काय करत आहे का. चला मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो जी सरी पाडली ती. आता हे रामफळ आहे मित्रांनो. आता हे रामफळ आहे, त्याला अजून पिकायला टाइम आहे पण लागेल आता. हे बघा हे अशी फळं लागली त्याला सध्या. हे रामफळ आहे, भरपूर फळ आहे हे बघा आहे का, चांगले फळं लागेल मित्रांनो, ठीक आहे नाही. हे बघा हे ऊस आता इकून काय केलं मित्रांनो आपण दुसऱ्या शेतामध्ये आपल्याला थोडं बियाणं कमी पडलं होतं. आपण तिकडे एक ऊस लावला, नवीन बियाणं आणलेले पंधरा झिरो बारा का काहीतरी नाव आहे बघा त्याचं. हा तर ते तिकडे कमी पडल्यामुळे आपण मग इथून थोडंफार तिकडच्या शेतामध्ये ते लावायला नेलं. हे बघा मित्रांनो अशी सरी पाडलेली आज आपण तुम्हाला दाखवतो. हे असं चौखून वावर बघा आधी, ही अशी सरी पाडलेली बघा आहे का. आता याच्यात आपल्याला पूर्ण ऊस लावायचा आहे, पण इथं आपण पूर्ण दोनशे पासष्ट लावणार मित्रांनो, ठीक आहे नाही. चला तुम्हाला दाखवतो मी. आता इकडे कसं आहे, ऊन सूर्य तिकून असल्यामुळे चमकू राहिले मित्रांनो, पण सरी दिसते तुम्हाला. अशा पद्धतीने आपण सरी पाडले, आजच पाडली. तर आता उद्या परवा ऊसाची लागवड आपण सुरू करणार आहे मित्रांनो. पण ऊस लागवडीचं काय झालं आता सध्या सहा हजार रुपये एकर आहे आणि तुम्हाला लावताना बी दाखवीन मी कशा पद्धतीने ऊस लागवड केली जाते व सोपी पद्धत कोणती लागवडीची, हे पण तुम्हाला मी ज्यावेळेस उद्या किंवा परवा आपली लागवड चालू होईल ऊसाची तर त्यावेळेस मी तुम्हाला ते दाखवल. आता हे अशा पद्धतीने आपण चार फुटे सरी पाडेली मित्रांनो. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना वरती चालला विचार काय खरबूज लावा का टरबूज लावायचं असं चालू आहे. पण आता ऊसामध्ये याला काय होईल, हे मोसंबीचं क्षेत्र आहे, जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून इथं मोसंबी झाडं होती, वीस पंचवीस वर्षापासून, सॉरी वीस पंचवीस वर्षापासून मोसंबी झाडं होती. त्याच्यामुळे याच्यात गवत लय उगन, त्याच्यामुळे असं वाटू राहिलं की आपण फक्त ऊसाचंच घेऊ, दुसाटा म्हणजे अं, आपण त्याला आंतरपीक ते पीक नको असं एक वाटतंय. कारण गवतामुळे काय होईल, लेबर पाहणं, परत खुरपणी करणं, आणि खुरपणी हे जे करायचं ना मित्रांनो, इतकी परेशानी, लेबर मिळत नाही, है की नाही. त्याच्यामुळं काय, आधी आपण पाणी बदलून येऊ. पाणी आपल्याला बदलायचं आहे मित्रांनो, तर तिकडे जाऊ, पाणी बदलून येऊ. हे बांध आहे पहा, केवढे मोठे बांध आहे मित्रांनो, आणि लोक लहान लहान बांध ठेवतात, त्याच्यावरून भांडते. आमचं बांध पहा केवढा आहे, है की नाही. एक जो याच्यामध्ये आता आपलंच इकडे खालचं बी हे पण, पण तरी आपण तेवढा बांध ठेवतो. आणि हे जे मित्रांनो आपले हे जे टाके आहे, आता हे जे पाहिलं तुम्ही इथं कॉक, हे इथं फिल्टर आहे, हे इंचोरी आहे. आणि हे जे टाके आहे मित्रांनो, हे आपल्याला खत आणि औषध सोडायला लागतात मोसंब्याच्या बागाला, त्यासाठी आपण हे टाक्या इथं ठेवत असतो. काही वेळेस आपल्याला फवारणी करायची असली ती यांना भरून बी ठेवावं लागतं. सध्या खाली आहे बघा, सध्या काही नाही, पाणी नाही, खाली आहे. याच्यात असेल थोडंफार. याच्यात थोडंच मित्र. ते अशा पद्धतीनं आपली शेती मित्रांनो. हे बघा आता सूर्य पण, सूर्यदेव नारायण देव पण माळात चाललेले आहे. तर हे अशा पद्धतीनं संध्याकाळचा लोक असतो शेतामधला, खूप भारी वाटतं, हे की नाही. यू इतका भारी असतो ना शेतामधला संध्याकाळी, सूर्य सूर्यनारायण मावळायला जातात, त्याच्यामुळं असं एकदम भारी छान वाटतं मित्रांनो, हे की नाही. ते बा डॉग कसं पाहतोय, कोणाला तरी पोर आले ते तिकडं, लईच म्हणजे हे काय सांगा तुम्हाला. चला तुम्हाला आता ऊसाचं पाणी बदलू आपण. पण ऊस कसा आहे मित्रांनो बघा, हं? आपण जून मध्ये लावली, अकरा जूनला याची लागवड केली होती, दोनशे पासष्ट अकरा जूनला लागवड केलेली मित्रांनो, म्हणजे सात महिने झाले फक्त या ऊसाला. तुम्ही बघा आता कांडी किती आहे, एक का एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आहे की नाही, सोळा सतरा अठरा कांडे रे. सातवा महिना चालू आहे मित्रांनो, अठरा कांडे ऊस आहे, अठरा कांडे ऊसाचे, अठरा सातव्या महिन्यामध्ये दोनशे पासष्ट. आणि हेच ऊस आपल्याला इकडे लावायचं आहे. हे तुम्हाला जी सरी मी दाखवीन इकडे लावायचं आहे. तर चला आपण ते पाण्याचं हे करून येऊ. आपल्याला दोन नळ्याला बुच्चन बी लावायची मित्रांनो, बंद करायची. हे बघा अशा पद्धतीने ही सरी पडेल, किती खोल आहे बघा. आता ह्या सरीचा पुरा जो अंतर आहे मित्रांनो तिकडच्या बांधापर्यंत जवळजवळ पाचशे हा पाचशे फुटाच्या अंतरवर येईन बघा असा. तर आपल्याला वरून डायरेक्ट आपण नाळ्याला लावित असतो. फक्त आता टिपरू दाबूस तर आपल्याला ऊस दाबूस तर आहे ना, याला पाणी सोडायचंय. नंतर आपण याला ड्रीप करणार आहे मित्रांनो, म्हणजे आपल्याला याला ड्रीप पसरायची आहे. आता ड्रीप कम पसरायची आहे तर ड्रीपना काय होतं, पाण्याची बचत होती. आणि ड्रीपना थेंब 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 पाण्यानं तुमचं एवढं रान भिजायला आहे ना मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पाच सहा चार पाच दिवस लागतील. पण ड्रीपना कसं आहे, तुमचं दोन तासामध्ये एका दिवसामध्ये दोन दोन तीन तीन तासामध्ये जर वाल लावलं सुपारी एकदम पाणी फास्टमध्ये, तर पुलं थपथप होऊन जातं तसं मग. आणि ड्रीपना काय होतं, थेंब थेंब जास्त पाणी खाली जिरतं, त्याच्यामुळे लय दिवस पाण्याला रान येत नाही. आणि आपण असं जर पाणी दिलं मित्रांनो तर असं आपल्याला लवकर पाणी द्यायला लागतं, कारण हे जे दांड आहे, हे जे नाले यांना फास्ट पाणी पळत, यांना काय असं थोपत चालत नाही, पाणी जादा घेत नाही आणि परत परत जमीन लवकर पाण्यात येते. म्हणून आपल्याला याला ड्रीप करायचे आहे. तर या अशा पद्धतीने आपला चालू आहे फेरफटका मित्रांनो. हा इथं आपली जी जमीन आहे मित्रांनो ही अं, एकोणावीस म्हणजे सोळा एकर जमीन आहे मित्रांनो इथं आपली. हम्म इथं सोळा एकर आहे. तर याच्यापैकी आता आपण सोळा एकर मध्ये आठ एक एकर आपलं मोसंबी असतील, कारण एक हजार झाडं आहे. आणि बाकी आता आपण ऊस समजा हा पुरा ऊस लावणार आहे, ती सरकी आपण बघितली तिथं बी ऊस लावणार आहे सरकी काढून, आणि हा जी ही सरी पाडली इथं बी ऊस लावणार आहे. म्हणजे टोटली सोळा एकर मधलं जरा पकडलं आपण पाच सहा एक एकर मध्ये मोसंबी, दहा एक एकर आपला ऊस इथं लागल्या जातो. आणि इथं फक्त उत्पन्न काय राहील मग आपलं, इथं वरती ऊस राहील आणि खाली तिकडे जे दिसतं तुम्हाला तिकडे ते मोसंब्या राहतील, म्हणजे दोनच उत्पन्न आपल्या शेतामध्ये राहील. आपली इथं काय चाललं होतं मित्रांनो, ते काय म्हणते त्याला, हम्म याचं उत्पन्न घ्यायचं होतं आपल्याला, हम्म शिंदळ काय म्हणते बघा त्याला, खजूर खजूर आपल्याला इथं खजूर लावायचं होतं मित्रांनो. पण काय केलं आपण, त्याचं रोप फार महाग असल्यामुळं की आपल्याला एक दोन वर्षे एखादं वर्ष थोडा अनुभव घेऊ, म्हणजे दुसऱ्याकडे दुसऱ्या शेतात कुठं कुठं असेल तिथं जाऊन बघू आणि नंतर म्हणलं पुढच्या वर्षी लावू. कारण लई गडबड करण्यात नवीन उत्पन्न घ्यायचं तर त्याची पुरी माहिती आपल्याला पाहिजे मित्रांनो, आहे की नाही. निवळच घ्यायचं आणि मग करायचं आणि नाही आलं मग आपण ते मोडून टाकायचं, म्हणजे ते पैसा वायाला जातो, परत आपण नवीन उत्पन्न लावलेलं राहतं. आणि <clears throat> लोक आहे तर लोक पण आपल्याला हसते मग, आहे की नाही, शेजारी पाजारी त्यांना वाटतं काहीतरी आणलंय झालं नाही, सक्सेस नाही झालं म्हणजे ते हसणारच. त्याच्यापेक्षा आपण एक वर्ष त्याचा अभ्यास करू आणि नंतर ते खजुराचं उत्पन्न आपण लावणारच आहे. इथं जर नाही लावलं आपण तर दुसरी आपली जमीन आहे तिकडे लावू, आहे की नाही. चला, ते अशा पद्धतीने आपलं शेतात चालू आहे. आता इकडे काय झालं मित्रांनो, हे ऊस तुम्हाला दिसतात ना, हे डुकरांना खाल्ले बघा, आहे पुरे. आता नवीन कोंब काढले ऊसानं, म्हणजे पहिलं डुकरानं पुरा खाऊन घेतलंय. चालू चालू दम लागतो मित्रांनो, काय नाही. हे बघा असं आपलं आता ते तिकडे जी आहे मित्रांनो आपलं ती लोकच आहे आपली शेती. हा, ही पलीकडे दुसरीची आहे, हे आपले शेजारी एक, ही दुसरीची शेती आणि ही जी ही आपली. तर हे असं आता इथं उद्या आपल्याला असं एक दांड करायचा आहे मित्रांनो, इथून एक दांड करायचा आपल्याला. दांड केला म्हणजे काय आहे, इथून पाणी आपल्याला इकडं घालायचं, इकडं खाली, इथून थेट इथून इथून पाणी खाली घालायचं. तर ठीक आहे, आपण इकडचं पाणी बदलू. तर हे बघा, हे पाणी बदलायची जे सिस्टीम आहे तुम्हाला मी मागं बी मला वाटतं छोट्या शॉर्ट व्हिडिओ मध्ये दाखवलेलं आहे. तर हे अशा नळ्या आहे मित्रांनो, वीस एम एमच्या दोन दोन नळ्या काढेल एक एक सरीला. बघा ऊस कसा आहे, की नाही. आता आता याला बदलितो, पण तोपर्यंत आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, मोबाईल खाली ठेवावं लागेल, नाही का नाही. आता आपण त्या दोन, हा बा हे बघा इथं या दोन म्हणलो दोन तुम्हाला, ते आपण आणलेले.
हे बघा मित्र, मी आता बदलितो, त्याला लावून देतो कॅप, आहे का नाही, कॅप लावतो म्हणजे हे उद्या आपल्याला सोपं जाते बंद करायला. चला, ते असा तीन इंची पाईप आहे मित्र ह्यो, तीन इंची पाईप आहे आणि याला वीस वीस एम एमच्या नळ्या काढलेल्या आपण. या वीस वीस एम एमच्या नळ्या एका सरीला दोन दोन नळ्या आपण टाकेले. म्हणजे यांना काय होतं, पाणी एकदम जबरदस्त असं भिजत चालतं. तुम्ही जर खत टाकलं, खत टाकलं तर खत कसं आहे, आपण जरा असं पाणी सोडलं लय मोठं तर खत पण पाण्यानं होऊन जातं, तसं याचं होत नाही. यांना आपण अं, खत टाकल्यानंतर जरा नळीला म्हणजे ह्या सरीला भिजायला चार तास लागते, म्हणजे जवळजवळ चारशे साडेचारशे फूट सरी मित्रांनो. मग चार तासामध्ये इतकं भिजत चालतं ते आणि ऊस पण पोचतो, पाणी बी जादा घेतं. हे बघा, हे अशा पद्धतीनं हे आज आज भिजलेलं आहे मित्र हे. पण ऊस बघा, सात महिन्यात अठरा कांड्या मोजल्या आपण आणि जाडी बी बघा तिची कशी, इतकं जबरदस्त ऊस आहे. हे असं हे अशी शेती मित्रांनो आपली. तुम्हाला तिकडे दाखवलं. आता हे ऊस तिकून लावायचं आहे, हे ऊस तिकून पण लावायचं आहे, कारण आपण जून मध्ये लावला होता बियाण्यासाठीच. म्हणलं आपल्याला नंतर आता त्या मोसंबी आपल्या ऑक्टोबर ऑक्टोबर मध्ये तुटून गेलेल्या आहे मित्रांनो. आपण दसरा झाल्यानंतर दीपावली झाले, दीपावलीच्या आधी तुटले होते मोसंबी, दिले होते आपण तो माल आंब्या बार. तर तो माल द्यायला तर आपण तीस हजारांना, तीस हजार रुपये टनाना, म्हणजे एकसष्ट टन माल भरला होता, तर आपण तो दिलता. आता तो माल आपण दिलेला आहे तिकडचा आणि नंतर आपण ते झाडं काढून घेतले आणि मग ते झाडं काढून आता तिथं ऊस लावायची आपली तयारी चालू आहे, कारण खूप जुनी झाडं झाले ते. आता हे बघा, इकडून ही म्हणजे इथं मधीच हा दोन एकरचा पट्टा आपण ऊस लावला होता, कारण इथं याच्यातले काही झाडं आपण जूनमध्ये काढले होते, म्हणजे मे मध्ये काढले होते आणि जूनमध्ये इथं ऊस लावला होता. म्हणजे हा ऊस आपल्याला आता तिकडे बी काम येणार आणि हे जी सरकी मित्र हो, या सरकी जागेवर बी काम येणार. आता हे बघा, असं कापूस फुटेले. आपण खालच्या साईड नव्हतो मोगा, जे तुम्हाला सरकीमध्ये गेलो त्यावेळेस खालच्या साईड नव्हतं गठुडी दाखवली होती, तर बाया खालून इकडे विचित विचित येत होत्या. तर ही आपली शेवटची वेचणी कापसाची. तर एवढं वेचलं का मित्रांनो, तर याला आपण उपटिणार नाही, याला काय करणार आपण, रोटा हिटर हाणणार. रोटा हिटर कसा हाणायचा की सेकंडमध्ये याला रोट हाणायचा. सेकंडमध्ये जर हाणला तर ह्या जे कपाशी दिसते तुम्हाला ही हिचा पुरा बारीक भुगा होणार, म्हणजे हिचं काही राहणार नाही. आणि नंतर आपण नांगरट काढणार. ज्यावेळेस आपण नांगरट काढू त्यावेळेस पूर्ण ही कपाशीची ज्या काड्या आहे पूर्ण नांगरटीमध्ये दाबल्या जाईल. मग याचं बी नंतर आपल्याला कॉम्पिस्ट खत बनन आहे की नाही, कारण हे पाला हे सगळं आपल्या याच्यात जमिनीमध्ये दाबल्या जाईल. तर याला बी थोडंफार कॉम्पेस्ट खत म्हणतो आपण, ते त्याचा बनल्या जाईल. याच्यामुळं आपण जमिनीमधला जो पाळा पाचोला असतो तो नांगरटीमधले दाबले जाईल आणि पलटीमध्ये हे पुरं दाबलं जातं. तर हे बघा, हे असं कापूस माग हेच झालेली आहे, हे असं राहिलेलं आहे. आज आता आज तर नाही पण उद्या याचंच होऊन जाईल. थोडेफार आपले मुख्य जनावर हे पण खातात. खाल्ल्यानंतर मग नंतर रोटा हाणू आणि रोटा हाणल्यानंतर मित्रांनो की इथं पण आपल्याला ऊस लागवड करायची. हे पुरं पाच एकर, हे पाच एकर आहे मित्रांनो. आणि म्हणजे टोटल आता ऊस ते पलीकडची सरी जर पकडली आणि सरकी पकडली तर दहा साडे दहा एकर आपला टोटली ऊस इथं राहणार. खाली आपली हजार मोसंबी, खाली हजार मोसंबी राहणार आणि वर साडे दहा एकर दोनशे पासष्ट ऊस राहणार. बस एवढं उत्पन्न आपलं ह्या वर्षी इथं घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे कमीत कमी इथून आपल्याला या सोळा एकरातून तीस एक लाखाचं उत्पन्न आपल्याला या वर्षी काढायचं आहे मित्रांनो. म्हणजे आपली टार्गेट ते ऊस आपल्याला कसा बी गेला तर सहाशे टन इथं काढायचा आहे. आणि मोसंबीची ह्या वर्षी पंधरा सोळा लाख रुपये झाले, पण त्याच्यात ते वर्षी तीनशे झाडं होते. तर आपण एक हजार झाडाचे हे पुढच्या वर्षी बारा तेरा लाख रुपये त्याचे पकडले, कारण वरच्या झाडाचे फक्त दहा टन माल भरला होता आणि सगळ्यात जास्त माल आपल्याला त्रेपन्न टन माल हा खालच्या म्हणजे एक हजार झाड भरला होता. त्याच्यामुळं त्रेपन्न हे पुढच्या वर्षी आपल्याला ऐंशी पर्यंत तो कसा जाईल याचा पण विचार आपण केलेला आहे आणि त्याला तो घालायचा आहे. तसं आपल्याला इथं दहा एकरात आपल्याला जवळजवळ साठ पासष्ट टनापर्यंत आवरेज लागवडीमध्ये दिलं पाहिजे आणि दुरीला आपल्याला जास्त आवरेज त्या ऊसाचं काढायचं आहे. पण साठ पासष्ट लागवडीला जर गेला तर ऐंशी टनापर्यंत आपण दुरीला म्हणजे दुसाट्याला दुरीला ऊस घालणार आहे मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, बघा इमान चाललंय, दिसतंय का बघा, ते बघा मित्रांनो.
चला ठीक आहे मित्रांनो. तर गावाची माया आपलं नाव आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला ज्यादा ज्यादा सपोर्ट करा, कारण मी एक शेतकरीच आहे आणि शेतकरी म्हणून सगळ्यात जास्त आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. ठीक आहे मित्रांनो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.